दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी घटनास्थळी भेट देत नातेवाईकांची विचारपूस केली, त्याचबरोबर प्रशासनास सूचना दिल्या.
सोलापूर शहरातील मोदी परिसरात असलेल्या बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमधील दोन विद्यार्थ्यांचा अचानक मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी करत महापालिकेला या प्रकरणी तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आहेत. दरम्यान या भागात येणाऱ्या दूषित पाण्यामुळे या विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचं या भागातील नागरिक सांगत आहेत. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमधील मरण पावलेल्या मुलांची नावं अद्याप समोर आली नाहीयेत. इयत्ता नववीमध्ये हे विद्यार्थी शिकत होते. आणखीन दोन विद्यार्थी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याचं समजत आहे. शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे आणि महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार, माजी नगरसेवक किसन जाधव यांनी त्या भागाला भेट दिली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांच्यासमोर नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात बऱ्याच तक्रारी मांडल्या. यावेळी आमदार कोठे यांनी महापालिका आयुक्तांना फोन लावून तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या आहेत.
ही अतिशय दुःखद दुर्दैवी घटना आहे. यातनं जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजे. ह्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत.
येथील नागरिकांच्या तक्रारीनुसार आम्ही या ठिकाणी येऊन समक्ष सगळे चेंबर्स पाहणी केलेली आहे. पाण्याचे सॅम्पल देखील पाहणी पाहिलेले आहेत आणि आता प्रथमदर्शनी तर एकाच कुटुंबामधल्या दोन व्यक्तींचं म्हणजे किंवा एका दोन मुलींचं मृत्यू झाल्याचं दिसून येतं. त्यामुळं इन्व्हेस्टिगेशन नंतर हेच कळेल की बाबा पाण्यामुळे तो मृत्यू झाला आहे का कुठल्या अन्न खाल्ल्यामुळे मृत्यू झालेला आहे. तर त्या बाबतीमध्ये आमच्या सगळ्या टीम येऊन या ठिकाणी इन्व्हेस्टिगेट करतील. तत्पूर्वी आम्ही आमच्या डिपार्टमेंट सर्व आरोग्य डिपार्टमेंट असेल, पाणी पुरवठा डिपार्टमेंट असेल आणि ड्रेनेज डिपार्टमेंट असेल, या सर्वांना या ठिकाणी येऊन पाहणी करून जर चेंबरमधून हे कॉन्टॅमिनेशन होत असेल तर ते तत्काळ दूर करण्यासाठी तशा सूचना दिलेल्या आहेत.